नगरच्या महापौर पदासाठी शिवसेनेनं बाळासाहेब बोराटे यांचं नाव निश्चित केल्याचं सांगण्यात येत असून भाजपा बरोबर येईल असं गृहीत धरून शिवसेनेनं रणनीती आखली आहे. दुसरीकडे भाजपाला राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं सत्ता स्थापनेचे वेध लागले असून आता सर्वांचं लक्ष भाजपा श्रेष्ठींच्या निर्णयाकडे लागलंय. नगर महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर राजकीय घडामोडींकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. विशेषतः कोण बनेगा महापौर या प्रश्नाची प्रचंड चर्चा होतीये. शिवसेनेनं सर्वाधिक चोवीस जागा मिळवल्या असल्यानं महापौर पदावर दावा करीत सेनेनं बाळासाहेब बोराटे यांचं नाव या पदासाठी निश्चित केल्याची माहिती आहे. जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांनीही मुंबईत पक्षश्रेष्ठींनी बोराटे यांच्या नावाला हिरवा कंदील दिल्याचं सांगत कोणत्याही परिस्थितीत शिवसेनेचाच महापौर होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
नगर शहरामध्ये सगळ्यात जास्त जागा शिवसेनेच्या आलेल्या आहेत. आमची तयारी आहे भारतीय जनता पार्टीबरोबर जायची, आमचीही तयारी, परंतु त्यांच्याकडून सुद्धा तसे संकेत आले पाहिजे, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने पुढं जात आहोत. जे म्हणजे जे चांगली लोक आहेत, जे निवडून आलेली, ती आमच्याकडे यायला इच्छुक आहेत आणि म्हणून त्यांना घेऊन शिवसेनेचा भगवा झेंडा आम्ही महापालिकेवर फडकवणार आहोत.
बोराटे यांचं नाव जाहीर झाल्यानं शिवसेनेतील अन्य इच्छुकांचा काही प्रमाणात हिरमोड झाल्याचीही चर्चा आहे. विशेषतः महापौर पदाचे प्रबळ दावेदार मानले जाणारे गणेश कवडे हे अधिक नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ऐनवेळी बोराटे यांची उमेदवारी बदलली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. दुसरीकडे भाजपानं अजूनही आपली भूमिका स्पष्टपणे जाहीर केली नसल्यानं शिवसेनेच्या सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झालेला नाही. तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या भाजपाला राष्ट्रवादीच्या पाठिंब्यानं महापौर पदाचे वेध लागलेत. त्या दृष्टीनं भाजपाचे बाबासाहेब वाकळे हे महापौर पदासाठी फिल्डिंग लावून आहेत. आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीबरोबर सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपा श्रेष्ठी स्थानिक नेत्यांना परवानगी देतील हाच सध्या कळीचा प्रश्न बनला आहे. तुर्तास तरी सर्वांनीच सावध भूमिका घेतल्यानं महापौर पदाचा तिढा कायम असल्याचंच पाहायला मिळतंय. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.